पुढची बातमी, कल्याण पश्चिमेकडे gauri pada milind nagar परिसरामध्ये रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. पावसामुळे तर या रस्त्याची अक्षरशः दैना उडाली आहे. KDMC कडूनच या खड्ड्यांमध्ये खडी टाकून तात्पुरती डागडुजी केली जाते, मात्र पावसात पुन्हा ही खडी बाहेर येते आणि पुन्हा खड्डे तयार होतात. त्यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहनं चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. KDMC कडे अनेकदा या खड्ड्यांबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली, मात्र KDMCनं दुर्लक्ष केल्यामुळे या प्रकरणी ठाकरे गट आक्रमक झाला. त्याचबरोबर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी या रस्त्यावरील खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात कागदाच्या होड्या सोडून खड्ड्याभोवती रांगोळ्या काढून KDMCच्या प्रशासनाचा निषेध नोंदवला.
आमची मागणी एवढीच आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन आयुक्तांना की milind nagar gauri pada रस्ता हा तर एक प्रमुख रस्ता आहेच, परंतु कल्याण शहरासहित विभागातील असे काही रस्ते आहेत ज्याच्या मागील दोन दोन तीन तीन पाच पाच वर्षांपासून टेंडर निघालेले आहेत, परंतु अद्यापही त्या रस्त्याचं काम झालेलं नाही. आज तुम्ही बघत असाल तर या रस्त्याला पूर्ण तलाव, कृत्रिम तलावाचं स्वरूप आयुक्त साहेबांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यासाठी आयुक्त साहेबांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आम्हाला आमची मागणी फक्त एवढीच आहे, आम्हाला हे ठिगळी पॅटर्ननी तुम्ही खड्डे न भरता आम्हाला मास्टिक आस्फाल्ट म्हणजे मिश्रणयुक्त डांबरी डांबरांनी तुम्ही हा कायमस्वरूपी आमचा तोडगा काढून नागरिकांना दिलासा देण्यात यावा.